Hi guys, Rutvimp I या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज गुरुपौर्णिमा हो- होती म्हणून म्हटलं चला आता स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊया. मग आम्ही गेलो होतो केंद्रात. केंद्रात गेल्यानंतर ऋत्वीने पाय धुतले. पाय धुतल्यानंतर मग आम्ही गेलो मंदिरात जायला निघालो. मग ऋत्वीला दिसले औदुंबर. मग ती म्हणे चला पप्पा आपण प्रदक्षिणा घालूया. मग तिने औदुंबरला प्रदक्षिणा घालत होती. मग तिचे प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर मग तिने औदुंबरला नमस्कार केला. नमस्कार झाल्यानंतर मग आम्ही गेलो मंदिरात. मग तिथे स्वामी समर्थांचा फोटो होता. मग तिने फोटोजवळ स्वामींना नमस्कार केला. नमस्कार झाल्यानंतर तिथे छान फुलांची सुंदर अशी रांगोळी काढलेली होती. डेकोरेशन पण खूप सुंदर केलेलं होतं. मग तिने नमस्कार केला तिथे. नमस्कार झाल्यानंतर म्हटलं चला आज गुरुपौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमेनिमित्त चला काहीतरी आपण म मंदिरात प्रसाद घेऊन जाऊया. म्हणून म्हटलं चला मग आता काय न्यायचं, म्हणून मग आम्ही केळी नेली होती. मग प्रसाद म्हणून मग ऋतूला म्हटलं केळी दे. मग तिने केळी दिली प्रसाद म्हणून. केळी दिल्यानंतर मग चला म्हटलं आता घरी जाऊया. तर ती परत मंदिरात गेली. ती म्हणे परत मी नमस्कार करते. नमस्कार केला तिने. चला मग आता खूप वेळ झाला होता, चला म्हटलं मग आता घरी जाऊया. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye guys.